नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता जवळपास डिसेंबर महिन्याचे लागण होतं किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये भयंकर कलिंगड लागण होतं. मला वारंवार शेतकऱ्याचे कॉल येतात की सर, एका एकराला खर्च किती येतो किंवा आपण एका एकराला काय केलं पाहिजे किंवा बेसल डोस काय दिलं पाहिजे किंवा मल्चिंग किती लागेल किंवा किती म्हणजे ओव्हरऑल खर्च किती येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकराच्या हिशोबाने आपण सगळं नियोजन करणार आहे किंवा तुम्हाला काय काय लागेल कलिंगड करण्यासाठी स्टार्टिंगपासून तरी एंडिंगपर्यंत किती खर्च येईल त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला अगोदर प्लॉट ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस चांगल्या पद्धतीने नांगरणी करणार आहे, त्या हिशोबाने तुम्ही एक नांगरणीचे 2000 रुपये पकडा. त्यानंतर तुम्ही चांगलं रोटावेटर करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही एक चांगली सरी टाकून घ्या. जेणे ह्या प्रत्येक दिवसाच्या मध्ये तुम्हाला कमीत कमी 8-8 दिवसाचा गॅप द्यायचा किंवा 4-4 दिवसाचा तरी कमीत कमी गॅप घ्यायचा आहे. त्यावेळेस ज्यावेळेस किंवा आपली माती ज्यावेळेस चांगली मऊ होईल, मोकळी होईल, त्यावेळेस आपण दुसरी मशागत करतो, त्याच्यानंतर थोडं चांगला फरक पडेल. तुम्ही आज समजा की बाबा नांगरणी, रोटावेटर आणि तुम्हाला सरी सोडून तुम्ही एकरी 5000च्या हिशोबानं पकडू शकता. त्यानंतर तुम्हाला लागेल किंवा ड्रीप झालं, बेसल डोस झालं, त्यानंतर तुम्हाला लागेल मल्चिंग. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे ड्रीप जर जुना असेल तर अतिउत्तम झालं, पण एवढं पण खराब ड्रीप यूज करू नका जेणेकरून तुमचं पाणी व्यवस्थित जाणार नाही. तुम्हाला एकरी मल्चिंग जवळपास 6,000 ते 7,000 रुपयाचं मल्चिंग लागेल. त्यानंतर त्याला बसवायला तेवढेच पैसे लागतील की एकरी आता आमच्या एरियामध्ये तर एकरी 6,000 रुपये घेत आहे, तर तुमच्याकडे काय असेल ते रेट तुम्ही पण कळवा. शेतकरी मित्रांनो, जवळपास एकरी 6,000 रुपये, तर तुम्ही नांगरणीचे किंवा मशागतीचे 5,000 रुपये लावा, मल्चिंगचे तुम्ही 10,000 ते 12,000 रुपये लावा. त्यानंतर तुम्हाला ड्रीप जर जुनी असेल तर अति बेस्ट, नाही तर तुम्हाला ड्रीपला पण तेवढे 7-8 हजार रुपये लागतील आणि बसवायला पण तुम्हाला 5-6 हजार रुपये लागतीलच लागतील. शेतकरी मित्रांनो, अजून तुम्हाला काय लागेल किंवा रोपं जर तुम्ही बी लावत असाल तर तुम्हाला 6,000 ते 6,500 बी लागतील एकरी. जर तुम्हाला ते जर तुम्ही रोपं लावत असेल तर तुम्हाला तेच डबल कॅल्क्युलेशन आहे. मला वारंवार शेतकरी विचारतात की सर बी लावा का रोप लावा. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतो की जेवढं होईल तेवढं बी रोपच लावा, जेणेकरून तुमचा प्लॉट मागे पुढे होणार नाही. जर तुमचा प्लॉट मागे पुढे झाला तर तुमचा हार्वेस्टिंगच्या वेळेस प्रॉब्लेम होईल. हार्वेस्टिंग वेळेस जर प्रॉब्लेम आला तर तुमचं उत्पन्न जसं लागेल तसं तुम्हाला भेटणार नाही. मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की रोपच लावा, जेणेकरून 4 पैसे एवढं सगळं खर्च करतोय आपण आणि रोपामध्ये जर 4 पैसे वाचवण्याच्या भानगडीत पडलो तर खूप अवघड होऊन जाईल. कारण प्रत्येक बियाची उगवण्याची क्षमता सारखी नसते, प्लॉट मागं पुढे होता, आपण लावताना व्यवस्थित लावत नाही, कोणी कसं म्हणजे जास्ती खाली दाबतं, जास्ती खाली दाबलं तर त्याला वर यायला टाईम लागतो, मग बाकीचे रोपं पुढे चालले जातात, त्याच्यामुळे तुमचा खूप नुकसान होतं. आणि तुम्हाला अजून एक सांगा शेतकरी मित्रांनो की जर कलिंगड करताय तर चांगल्या पद्धतीनं तिथं राहूनच करा, जेणेकरून कसं आहे की आमच्यासारखे सांगणाऱ्या लोकांमध्ये फरक असतो. तुम्ही तिथं प्लॉटमध्ये ॲक्च्युअलमध्ये असता, काही अडचणी आहेत, काही समस्या आहेत, ते तुम्हालाच बघावं लागेल डोळ्यानं. आम्ही फक्त सांगणार की हे अशी अडचण असेल तर तुम्ही हे करा. आपला हेतू एवढाच असतो की फक्त खर्च कमी करायचा, जेणेकरून ते आता की बाबा काही दुकानदार किंवा काही सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या म्हणजे विस्कळीत तुम्हाला समजून जातील. शेतकरी मित्र, अजून काय करायचं तुम्हाला की ज्यावेळेस आपण ड्रीप टाकतो, मल्चिंग टाकतो किंवा रोपं घेतो, ह्यात तुम्हाला किंवा मशागतीचे 5,000 रुपये, ड्रीपचा तुमचा खर्च 12,000 रुपये, तुमचा मल्चिंगचा खर्च 12,000 रुपये, तुम्हाला रोपं जर लागले एकरी तर तुम्हाला त्याचे 12,000 रुपये जवळपास. तुम्ही तुमच्या हिशोबाने कॅल्क्युलेशन करून घ्या, कारण तुम्हाला रोपं लावायचे का बी लावायचे. त्यानंतर तुम्हाला <clears throat> water soluble एकरी कमीत कमी जर तुम्ही थोडं जैविकचा वापर केला तर त्यामध्ये खूप फरक पडतो. त्यामध्ये आपलं असतं की कायम स्लरी आपण सांगतो, त्यासोबत स्लरीला अपटेक करण्यासाठी डिकम्पोजर सांगतो किंवा ट्रायकोडर्मा द्यायला लावतो, त्यासोबत मग गुळ ॲड करायला लावतो. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी खूप खर्च कमी करतात, जेणेकरून तुम्ही जेवढं शेतीला देचाल, तुम्ही जर शेतीला ह्या वर्षी जर 50,000 रुपये खर्च केलात तर तुम्हाला पुढल्या वर्षी रासायनिक पद्धतीने केला तर तुम्हाला पुढल्या वर्षी 60 ते 70 हजार रुपये खर्च करावा लागेल. कारण जमिनीमध्ये रेजिस्टन्स तयार होतो, आपण जमिनीला सुट्टीच देत नाही, कारण एक पीक झालं की एक पीक, एक पीक झालं की एक पीक. त्यानंतर मी पण शेतकऱ्यांना सांगतो वारंवार की जर कलिंगड तुम्हाला करायचं असेल, चांगलं उत्पन्न पाहिजे असेल तर तुम्ही एक महिना तरी कमीत कमी जमीन चांगली वाळवा, त्याला एक दोनदा नांगर करून घ्या, चांगलं त्याला मोकळं करून घ्या, जेणेकरून तुमचं काही जे काही प्रमाण असेल बुरशीचं वगैरे किंवा तिथं थोडं आटोक्यात येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, बेसल डोस तुम्हाला एकरी कमीत कमी 12,000 ते 13,000 रुपये लागतीलच लागतील. त्यानंतर तुम्हाला जे त्याच्यात तुम्ही जसं प्लॉट जपताय, आणि मी शेतकऱ्यांना वारंवार सांगतो की आता मला खूप सारे लोक म्हणतात की सर आमच्या 8-10 फवारण्या होतात. हां ठीक आहे, फवारण्या आमच्या पण होतात, पण आम्ही काय करतो की आम्ही तेवढं औषध देत नाही की आम्ही वॉटर सोल्युबल जे असतात किंवा आमच्याकडे मॅग्नेशियम सल्फेट आहे किंवा आमच्याकडे कॅल्शियम नायट्रेट आहे, आम्ही त्यांच्याच फवारण्या करायला म्हणजे ज्या कंडिशननुसार सल्फरची फवारणी करायला लावतो किंवा बोरांचा स्प्रे करायला लावतो किंवा कॅल्शियमचा स्प्रे करायला लावतो. तुम्ही काय करता की प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही रासायनिकचा, फंगिसाईडचा किंवा इन्सेक्टिसाईडचा वापर करता त्याच्यामुळे रेजिस्टन्स तयार होतो, कारण आपण लागतं एक आणि आपण देतो एक. कारण शक्यतो तर मित्रांनो तुम्हाला समजतं की आता समजा सापळे लावले आपण, सापळ्यावरनं आपल्याला समजून जातं की बाबा कोणती सकिंग पेस्ट आहे, त्याच्या हिशोबाने काय स्प्रे घेतला पाहिजे, किंवा नागाळी येते का किंवा माइट्स येत आहे का किंवा त्या थ्रिप्स येत आहे का, त्या हिशोबानं स्प्रे करा. साधारणतः आता तुम्ही स्प्रेचा खर्च जर लगभग जर तुम्ही पकडला एक एकरी तुम्हाला कमीत कमी 20,000 रुपयाचा स्प्रे लागेल. तुम्हाला वॉटर सोल्युबल तुम्हाला 19-19 लागेल, 12 61 लागेल, किंवा तुमच्या इतरही कोणती 13-40, 13, 13-0-45, 52-34, 60-20, किंवा तुम्ही आता नवीन खतं आले 42-47, तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्ही एकरी तुम्हाला पर एक एक बॅग तरी लागेल. जर तुम्ही आणखी ते सांगतो मी, जर तुम्ही जैविक पद्धतीने थोडं जर तुम्ही सगळ्या गोष्टी बनवत गेलात तर तुम्हाला हे वॉटर सोल्युबल सुद्धा कमी लागेल. तर तुम्हाला सांगतो शेतकरी त्याचे तसेच तुमचे आणखी 20-25 हजार रुपये त्याचे लागतील, फवारण्याचे 20,000 रुपये आणि खताचे 20,000 रुपये, असे करून 40,000 रुपये झाले. तुम्हाला चिकट सापळे, ग्लास किंवा खुरपण्याचा खर्च हे सगळं काही वेगळं असेल. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतो की कलिंगड एकदम सोपं पीक आहे. तुम्ही असं समजा की बाबा तुम्हाला एकरामध्ये जर खर्च 60,000 ते 70,000 रुपये आला आणि जर समजा तुमचा ॲव्हरेज, आपण जास्त काही बोलत नाही की समजा तुमचा 25 टन जरी ॲव्हरेज आला, तर मार्केट जर कमीत कमी 9 रुपये जरी असला तर तुमचं 2 लाख रुपये, 2-2.25 लाख रुपये होता. जरी तुमचा खर्च 1 लाख रुपये झाला तरी पण तुम्हाला 1 लाख रुपये उरता. शेतकरी मित्रांनो, की आपल्या आता मराठवाड्यात तर शक्यतो तर म्हणजे मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं फरक आहे की तिकडल्या लोकांना 9-10 रुपये जरी रेट असले तर ते खुश आहेत, कारण त्यांना ॲव्हरेज काढण्याचं कंडिशन माहीत आहे किंवा त्यांना चांगल्या पद्धतीनं फर्टिगेशन करतात. कारण मराठवाड्यातले जे लोक असतात त्यांना की बाबा फील्ड क्रॉप करण्यातच इंटरेस्ट असतो जास्त. कपाशी झाली किंवा सोयाबीन झालं, तूर मूग झालं, ह्याच गोष्टीमध्ये त्यांनी जास्त इंटरेस्ट दाखवा, किंवा ज्वारी झाली. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वारंवार सांगतो, भाजीपाला जेवढं करचाल की तुम्हाला भाजीपाला ह्या नुकसानाचं कधीच नसतं, तुम्हाला ह्याच्यामध्ये कायम फायदा असतो. मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की बाबा तुम्ही काही करा पण भाजीपाला करा, जेणेकरून तुम्हाला जर एक जरी मार्केट चांगलं सापडलं तर तुम्हाला चांगले पैसे होऊन जातील. राहिला विषय आता कलिंगडाचा, आम्हाला शेतकरी विचारतात की वारंवार की बाबा समोर रेट काय राहील सर. रेट हे कोणाच्या हातात नाही आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीनं माल काढा, तुम्हाला चांगला ॲव्हरेज मिळू द्या, जेणेकरून तुम्हाला रेट चांगलं भेटेल. कलिंगडामध्ये साधारणतः 25 टन जरी माल गेला, 9 रुपयाने जरी गेला तर तुमचे 2 लाख रुपये, 2-2.25 लाख रुपये आराम आराम राहतात. मोठा छोटा आपण जर खर्च जरी एक एकराच्या हिशोबानं जर आपण समज 80-90 हजार रुपये जरी पकडलं तरी तुम्ही सगळ्याच खर्चाला जात. म्हणजे जास्त जास्त जास्ती जर तुम्ही फवारण्या केला, काही लोक हौशी असतात की बाबा आपला माझा प्लॉट मोठा झाला पाहिजे म्हणून काही पण भयंकर सोडता. जरी तुमचा 80-90 हजार जरी किंवा 60-70 हजार रुपये जरी खर्च झाला तर तुम्हाला लाख 1.5 लाख रुपये आराम आराम राहतात, कितीही जरी मार्केट पडलं तर. पण तुम्ही फक्त मी सांगतो की तुम्ही मार्केटचा अंदाज करू नका, कारण शेतकऱ्याच्या साईडने कधीच मार्केट नसतं. त्याच्यामुळे तुम्ही ॲव्हरेजवरती काम करा, जेणेकरून तुम्हाला चांगलं नफा भेटेल. आणि जर इतर शेतकऱ्याला जर कलिंगडामध्ये स्टार्टिंगपासून पहिल्यांदापासून जर लावताय, जर त्यांना काही समजत नसेल तर माझा नंबर आहे 8788836513. तुम्ही मला कधी पण कॉल करा, मी तुम्हाला सगळी चांगल्या पद्धतीने माहिती सांगेल. फक्त आपला हेतू एवढाच असतो की शेतकऱ्या जर 1-2 रुपये जर वाचले तर आपल्या त्याच गोष्टीमध्ये आनंद आहे. आणि शेतकऱ्यांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ जे शेतकरी नवीन कलिंगड लावताय तोपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.